जोर लावला ते प्राध्यापक संजयदादा मंडलिक, ज्यांचं आत्ताच मनोगत व्यक्त झालं ते माननीय आमदार प्रकाश आबिटकर साहेब, राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष माननीय वाय पाटील साहेब, या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय बाजीराव पाटील, उपस्थित या पॅनलमध्ये सर्व उमेदवार, उपस्थित माननीय माणिक पाटील साहेब, उपस्थित सर्जेराव शेळके, उपस्थित बाबासाहेब पाटील, रणजितदादा पाटील, विठ्ठलराव बोराटे, श्रीकांत पाटील, धनाजी पाटील, प्रताप पाटील, धनराव तोरसकर सर, मान्यवर व्यासपीठ आणि मोठ्या संख्येमध्ये आलेले आमचे सर्व सहकारी, शेतकरी, युवक आणि सर्व पत्रकार मित्र, फार वेळ मी आपल्या सगळ्यांचा घेत नाही. दोन्ही खासदारांचं मनोगत आपल्याला ऐकायचं आहे, पण आज एवाय साहेबांचं भाषण ऐकल्यानंतर मला वाटत नाही आमच्या कोणाचं भाषण ऐकतील, इतकं उत्कृष्ट भाषण झालं. आणि त्याचबरोबर आमदार साहेबांनी पण जे मुद्दे मांडले त्या मुद्द्यावर, तीन मुद्द्यावरच मी आपल्या समोर मांडतो की ह्या आपल्या पॅनलला सत्ता का द्यायची, ज्याचा उल्लेख आमदार साहेबांनी केला की दोन हजार पाच मध्ये स्वर्गीय राजे साहेब, मंडलिक साहेब पहिल्यांदा एकत्र आले आणि तेव्हा ते परिवर्तन घडलं. आत्ताचे विद्यमान चेअरमन आहेत, त्यांना सत्ता द्यायचं कारणीभूत स्वर्गीय राजेसाहेब आणि मंडलिक साहेबच होते. पण ते जे काही शब्द त्यांना त्या काळीमध्ये ठरले गेले त्यातलं कुठलाही शब्द त्यांनी पाळला नाही. आता ऊस तोडीबद्दल प्रत्येक ठिकाणी आपण ऐकले, मी आधी बोलणं योग्य नाही, पण या सेंटर वडकशिवाले सेंटरमध्ये मी माहिती घेतली खासदार साहेब, बाराशे पंच्याहत्तर सभासद आहे वडकशिवाले चोए युतीमध्ये आहे. इथं उपलब्ध ऊस पंचेचाळीस हजार टन आहे, यापैकी बिद्रीला अडतीस हजार टन हा ऊस इथे येतो. खरं म्हटलं तर या ऊसला तोडण्यासाठी जेवढी या सेंटरला वाहनं पाहिजे, वीस ते बावीस वाहनं, खरं म्हटलं तर हे पन्नास टक्के वाहनं. या वाहनांवर जेवढा हा अडतीस हजार ते चाळीस हजार टन ऊस तोडायला गरज लागते ती कपॅसिटीच नाही. जाणून बुजून इथं वाहनं कमी द्यायची. आणि आपल्याला सर्वप्रथम त्याचा मार्ग पण सांगतो, एवाय साहेब इथं आहे. आपल्याला या सेंटरला जर ऊस तोडायचा असेल आणि अशी अपेक्षा असेल की तो पंचेचाळीस हजार टन या परिसरामध्ये हाय रिकव्हरीचा ऊस आहे, हाय रिकव्हरीचा ऊस आहे आणि ब्याण्णव डबल झिरो पाच पण या प्रमाणामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये इथं ऊस आहे ज्याची गरज आहे. जर आपल्याला इथं पंचेचाळीस हजार ते पन्नास हजार टन ऊस तोडायचा असेल तर आपल्याला इथं पंचेचाळीस वाहनांची आवश्यकता आहे. एवाय साहेब सत्तेत आल्यानंतर पंचेचाळीस वाहनं तुम्हाला सेवेमध्ये आम्ही पुरवणार. मी आकडा पण सांगतो. आणि आज जे सगळी म्हणतात की लय भारी लय भारी आम्ही हे केलं, मला सांगा बत्तीसशेचा दर ज्याचा उल्लेख एवाय साहेबांनी केला एफ आर पीच आहे ना? या पूर्ण राज्यामध्ये असा कुठला कारखाना आहे की त्यांनी एफ आर पी दिला नाही? तुमचा हाय रिकव्हरी झोन आहे ब्याण्णव डबल झिरो पाच तुमच्याकडे सगळ्यात जास्त प्रमाणामध्ये आहे. तिथं व्यासपीठावर बसलेल्या सगळ्यांनी दिलं एफ आर पी. पण एक इंटरेस्टिंग बाब बघा खासदार साहेब, मागच्या वर्षी ही जोडी आहे, म्हणजे केपी साहेब आणि मुश्रीफ साहेब ही जोडी आहे. मी कसं सिद्ध करतो, त्यांनी मागच्या वर्षी एफ आर पीच्या वरती एकशे अठरा रुपये दर दिले, बरोबर? त्यांना त्यांना वाटलं मागच्या वर्षी इलेक्शन लागणार म्हणून मागच्या वर्षी त्यांनी एफ आर पीच्या वर एकशे अठरा रुपये दिले. ते सगळे पैसे त्यांनी मागच्या वर्षी संपवल्यामुळे यावर्षी फक्त बत्तीसशे देऊन लय भारी. म्हणजे जर इलेक्शन आज लागणार असती तर ते एकशे अठरा आज देणार होते. बरं, आम्हाला सांगा, आम्ही इलेक्शन आहे का? त्यांनी एफ आर पीच्या वर ऐंशी रुपये दिले. माझे इलेक्शन आहे का? मी एफ आर पीच्या वर शंभर रुपये दिले. मग तुम्ही का दिले नाही? हा सगळ्यात महत्वाचा प्रश्न. आणि जर ही वाहनच आपण देणार नसतो तर याचा उपयोग काय? कशासाठी आपण लय भारी म्हणायचं? मुश्रीफ साहेब आणि स्वतः केपी साहेबांनी याचं आत्मचिंतन केलं पाहिजे. आणखीन एक महत्वाची गोष्ट की आपल्या सगळ्यांना आठवण करून द्यायची मला गरज वाटते की स्वर्गीय राजे साहेबांनी तेव्हा ऊस विकास योजना ही बिद्रीमध्ये तुम्ही लागू करा. आता फार ऊस शाहूला इथून येत नाही, पण शाहू कारखान्यामध्ये दोन हजार तीन ला स्वर्गीय राजे साहेबांनी निर्णय घेतला की आपल्या उत्पादन वाढीसाठी आपण निर्णय घेतला पाहिजे. तर कार्यक्षेत्रामध्ये ऊस वाढला तर आपलं तोडणी वाहतूक खर्च वाचतो, तो वाचला तर ग्रॉस एफ आर पी जी आहे त्याच्यामधून जी तोडणी वाहतूक खर्च आपण वजा करतो कमी आला, एफ आर पी वाढेल. आणि त्या अनुषंगाने आपल्या कारखान्यामध्ये वीस टनच्या खाली उत्पादन असलेल्या लोकांना मार्गदर्शन दिलं गेलं. आणि मी अभिमानाने सांगतो, वीस वर्षानंतर आज शाहूच्या सगळे ऊस उत्पादकांचे तुम्ही आकडे घेतले तर एकही ऊस उत्पादक आज वीस टनच्या खाली नाही आहे, याचा मला सार्थ अभिमान वाटतो. ऊस विकास काय असते याची दोन उदाहरणं मी आपल्या समोर मांडणार आहे. येवतीच गावाचे पंडित बळवंत हळवेकर आले का? हा, या युवकांचं सरासरी सतरा टन उत्पादन होतं, सतरा टन. आज ऊस विकासच्या माध्यमातून ह्यांनी तेवीस टनाची वाढ होऊन चाळीस टन आज ऍव्हरेज यांना मिळायला लागले. बत्तीसशे दरांनी त्यांना त्र्याहत्तर हजार रुपये एकरी जास्त दर मिळतोय, त्र्याहत्तर हजार. याचा फायदा मला काय झाला? कार्यक्षेत्रामध्ये ऊस उपलब्ध झाला, माझा तोडणी वाहतूकचा खर्च वाचला. त्याचबरोबर येवती गावाचे शंकर मल्लू पाटील यांचं पंधरा टन उत्पादन होतं साहेब, पंधरा टन. आज त्यांचं सत्तावीस टन वाढून बेचाळीस टन उत्पादन झालेलं आहे. यांना खरंच टाळ्या वाजवा. आज शेहेचाळीस हजार शहाऐंशी हजार चारशे रुपये आज आमच्या या सभासदांना जास्त दर मिळतो. हे बिद्रीमध्ये ही जोडी जी आहे मुश्रीफ साहेब आणि केपी साहेब, असे किती उत्पादकांना भाषणामध्ये उठून अशी योजना सांगू शकतात, बोलू शकतात का? मातृसंस्था आहे, तरी उभा करायला गेलं ना तर त्यांचे प्रमुख कार्यकर्तेच उभा राहतील, ऊस विकास त्यांच्यापर्यंतच पोहोचलाय. बिद्रीचा बरोबर ना? सामान्य शेतकरी आहे का? कधी विचार केला का? आता या परिसरामध्ये एवाय साहेब आणि आंबेडकर साहेब, मला आपल्याला सुचवायचं आहे की शहाऐंशी झिरो बत्तीस जो ऊस आहे त्याच्याऐवजी या परिसरामध्ये आपण दहा हजार एक व्हरायटी, ही जी नवीन व्हरायटी आहे एवाय साहेब, हाय रिकव्हरीची व्हरायटी आहे. जर आज ब्याण्णव डबल झिरो पाचचा ऊस तो उरत नाही, त्याच्याऐवजी सहाशे एकाहत्तर टाईप जी व्हरायटी आहे ती दहा हजार एक आणि पीडीएन पंधरा हजार बारा ही दोन व्हरायटी आहेत जे शाहू कारखाना पण प्रोत्साहन द्यायचा प्रयत्न करतोय. जे एका वेळी सहाशे एकाहत्तर होतं त्याच्याऐवजी या दोन व्हरायट्या आपण जर या अडक्षेवाली सेंटरला प्रमोट केलं तर जेवढं रिकव्हरी आहे त्याच्यापेक्षा रिकव्हरी जास्त मिळेल. त्याच्यामुळे जे तुमचं स्वप्न आहे चौतीसशे पस्तीसशेचा दर द्यायचं, तर पाच वर्षामध्ये ही रिकव्हरी या प्रोडक्टच्या माध्यमातून आपण देऊ शकतो. त्याला ऊस विकासाची अत्यंत गरज आहे. आणि यासाठी आता बिद्रीचा आमचा शाहूचा आतापर्यंत केलेला दहा कोटी रुपये आम्ही ऊस विकासाला खर्च केले, बिद्री दीड कोटी खर्च केला आणि इलेक्शनच्या वर्षामध्ये खर्च करताय. ह्यालाच लई भारी कारभार म्हणतात का? मातृसंस्थेमध्ये अजून ऊस विकासाचा कार्यक्रम नाही. सत्ता आल्यानंतर ऊस विकासाचा स्वतंत्र विभाग स्थापन करणं आणि त्याच्यामध्ये ऊस विकास अधिकारी आपण स्वतंत्र निर्माण करणं आणि हे करून येत्या काळामध्ये ऊस विकास शाहूमध्ये योजना आहे, भीमा कारखान्यामध्ये, हमीदवाडामध्ये आहे, या सगळ्या योजना आपण करू. माझे इथं स्वप्न आहे की इथं शेतकरी मोठ्या प्रमाणात आहे. ड्रोन टेक्नॉलॉजी ही मोठ्या प्रमाणामध्ये शाहूमध्ये आपण वापरली आहे. ड्रोन टेक्नॉलॉजी ऊस विकासाच्या माध्यमातून आपण इथं दिलं पाहिजे. आम्ही कारखान्याला साडेसहाशे रुपये प्रति एकर, नाही तर त्या खत लिक्विड टाकण्याला तुम्हाला पूर्ण दिवस जातो, ड्रोनचा आपण वापर करू शकतो. हे नवीन नवीन प्रयोग आपण या कारखान्यामध्ये केले पाहिजे. त्यासाठी आपण हे पुढाकार घेतला पाहिजे. ज्याचा उल्लेख आंबेडकर साहेबांनी केला टेस्ट ऑडिटच्या मुद्द्यामध्ये, या परिसरामध्ये पण या सेंटरला टोटल कर्मचारी रेग्युलर तीन आहेत आणि चिट्ट्यावर सहा आहेत. आता टोटल मागच्या कार्यक्रमामध्ये चौऱ्याऐंशी कर्मचारी चिट्ट्यावर होते. बेलोळी बुजुर्गमध्ये चिट्ट्यावर आले, चिट्ट्यावर रिटायर झाले, चिट्ट्यावर त्यांचे वडील रिटायर झाले, आता पोरग रिटायर व्हायला आले. जर नातवाला चिट्ट्यावर रिटायर करायचं नसेल तर या पॅनलला मतदान द्या. आणि कुठंतरी माझं मत आहे की येत्या काळामध्ये
अडीच हजार लोक आमचे आहेत, अडीच हजार.
त्या सरोडे साहेब तुम्ही बोला वीस आहे माझी आकडे चुकलं. बरं, हे आपल्याला बदल करायचा. ज्या कर्जाबद्दल आंबेडकर साहेब बोलतायत, मी पुढच्या भाषणात बोलीन, अजून दोन्ही खासदारांना बोलायचं आहे, पण आपल्याला आर्थिक नियोजनवर पण एवाय साहेब आणि आंबेडकर साहेब खासदार साहेब आपल्याला बघायला पाहिजे.
कर्जाच्या नियोजनामध्ये पण आपण लक्ष देऊन बिद्रीचं व्याजाचा बोजा पण आपण कसं कमी करू शकू याच्यावर पण मी आज बोलत नाही, पुढच्या कार्यक्रमात मी हे मांडणार आहे. आणि यासाठी आपल्याला सत्तेची गरज आहे आणि त्यासाठी मी आपल्या सगळ्यांना विनंती करतो, जे जे मी मुद्दे सांगितले, जे जे काय आकडे आम्ही सगळे मानतोय, त्यासाठी कपबशीला मतदान करा आणि भरघोस मतांनी हे पॅनल निवडून द्या. तर हिंदीमध्ये एक कहावत आहे, अभी नहीं तो कभी नहीं. आत्ताच हे करा आणि आम्हाला सगळ्यांना आपली सेवा करायची संधी द्या आणि येत्या काळामध्ये परिवर्तन घडून ज्या ज्या योजना आम्ही सांगल्या त्या आपल्या अंमलबजावणी करू, त्यासाठी आम्ही आपली सगळ्यांची साथ लागू असं मी अपेक्षा व्यक्त करून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद राजे साहेब. यानंतर लोकसभा खासदार माननीय.